नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मी घेऊन आलेले आहेत पत्तागोबीचे टेस्टी चटपटीत कोफ्ता करी. इथे मी पत्तागोबी घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्याचा किस करून घ्यायचा आहे. पत्तागोबीच्या भाजी खाण्याचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारचे कोफ्ता करी करू शकता. खूप छान चटपटीत टेस्टी लागतात. आता आपले किस करून घेतलेला आहे. साहित्य बघून घेऊयात. पत्तागोबीचा किस, टमाटरची पेस्ट, कांद्याची पेस्ट, बटाट्याचा किस बॉईल केलेला, आलं लसूण जिरे मिरचीची पेस्ट, मसाला, 1 चम्मच आमचूर. आता करूया कोफ्ते करण्याची तयारी. इथे पत्ताकोबीचा किस घेतलेला आहे, बटाट्याचा किस बॉईल केलेला 1 वाटी, आलं लसूण जिरे मिरचीची पेस्ट 1 चम्मच, मसाला शेंगदाणे खोबरं ती 2 चम्मच, अर्धा चम्मच आमचूर, 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धनी पावडर, चवीपुरते मीठ 1 चम्मच, मसाला अर्धा चम्मच, जिरे अर्धा चम्मच. आता मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये 1 वाटी बेसन टाकायचं बाइंडिंगसाठी आणि 2 चम्मच तांदळाचं पीठ. छान कुरकुरे होतात तांदळाच्या पिठाने आणि कोथिंबीर. आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. खूप टेस्टी लागतात. तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता टमाटर सॉस बरोबर. आता मिक्स झालेलं आहे आपलं साहित्य. आता कोफ्ते करून घेऊयात. मी गोल राऊंडमध्ये करत आहे. तुम्हाला जो आकार हवा आहे त्या आकाराने तुम्ही करू शकता. छान कोफ्ते करून घेऊयात आता. खूप टेस्टी भाजी लागतात ही. आता आपले कोफ्ते झालेले आहेत करून. आता करूया तळण्याची तयारी. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहेत, तेल गरम झालेले आहेत. आता एक एक कोफ्ते टाकूयात. मीडियम आचेवर तळायचे, छान आतून शिजले जातात. मोठ्या पावरवर टाकले की लवकर जळतात आणि आतून कच्चे राहतात.
आता तळून घ्यायचे सर्व. अशाच प्रकारे सर्व कोफ्ते तळून घेत आहे. आता करूया फोडणीची तयारी. इथे मी जिरं मोहरी टाकलेली आहे. आता एक वाटी कांद्याची पेस्ट टाकूयात. छान गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा कांदा. आता एक चम्मच आलं लसूण जिरं मिरचीची पेस्ट टाकूयात. छान परतून घ्यायचं. छान झालेला आहे त्यात आपला कांदा गोल्डन ब्राऊन. आता याच्यामध्ये सुके मसाले टाकूयात. 2 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धने पावडर, मसाला खोबरं शेंगदाणे बारीक केलेला तो मसाला टाकलेला आहे, त्याच्याने ग्रेव्ही छान येते. टमाटरची पेस्ट 1 वाटी, छान व्यवस्थित परतून घ्यायचं. मसाला 1 चम्मच, आमचूर अर्धा चम्मच. मसाला व्यवस्थित झालेला आहे. आता 1 चम्मच चवीपुरते मीठ. आता याच्यामध्ये पाणी टाकूयात. तुम्हाला हवा तेवढी तुम्ही ग्रेव्ही करू शकता. छान आता याला 2-3 उकळ्या येऊ द्यायच्या छान ग्रेव्हीला. आता आपली करी तयार झालेली आहेत. छान उकळ्या आलेल्या आहेत. आता कोथिंबीर टाकूयात.
खूप टेस्टी झालेले आहेत आता. करी पण टेस्टी झाली. आता काढून घेतलेले आहेत एका पॅनमध्ये. आता करीमध्ये कोफ्ते टाकूयात. किती छान कलर आला आहे. वा, खूप छान टेस्टी एकदम. तुम्हीसुद्धा करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. लाईक करत जा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.